त्याला पण वाटणार नाही की मी नव्हतं, पण त्याची फार इच्छा होती. तो म्हणायचा, मॅडम मला शिवाजी बनायचंय.
शिवाजी तर सगळ्यांनाच बनावं असं वाटतंय, कारण ज्या महाराष्ट्रात सहा सहा सल्तनी आपल्या महाराष्ट्राच्या छातीवर थयाथया नाचत होत्या, अशा वेळेला म्हणतात ना, बाईंनी अगोदर त्यांचं वर्णन छान केले आणि की अशी भगवंतांनी एक महापुरुष पाठवून दिले आपल्यासाठी, नाहीतर आज आपण सगळेजण मुजरा करत राहिलो असतो. कुठल्या आपल्या मनाने कधीही कोणी वागलं नसता. आपल्याला एक काय म्हणतात ना की हे करावं लागलं असतं, दुसऱ्यांच्या ठिकाणी मुसलमानांच्या अंदर हे करावं म्हणजे कामं करावं लागले असते, ते सांगते तसं वागावं लागलं असतं. असे शिवाजी महाराज की आता सगळ्यांच्या तोंडून ऐकलं की शिवाजी महाराजांनी म्हणजे जिजाऊ मातेने काय पाजलं आईला, आपल्या शिवाजी महाराजांना लहानपणी कृष्णाच्या आणि रामाच्या गोष्टी सांगितल्या. पण आज खरंच की आज आपले आई वडील कितीच कृष्णाची गीता, त्या गीतेचे श्लोक किंवा ती गीताच माहिती नाही, बरोबर आहे. आणि आपण सांगताना सांगतोय त्या भाषणातून की त्या कृष्णाचे बालकडू त्या जिजाऊने पाजले, कसे नाही घालणार म्हणजे शिवाजी महाराज. आज आपलं जे म्हणजे सांगायचं बोलायचं तात्पर्य आज असंच आहे की आपण ज्या शिवाजी महाराजांना खरा जर नमस्कार कधी होईल की त्यांच्या कार्याने होईल, कृतीने होईल. कारण शिवाजी महाराजांपुढेच the great शब्द लावला जातो, the great, the great का? तर शिवाजी महाराजांनी मॅडमने अगोदरच सुरुवातीला सांगितलं की शून्यातून त्यांनी निर्मिती केली आणि शून्यातून निर्मिती करायला कोण तयार नाही. आमच्याकडे परिस्थिती नाही, आमच्याकडे संपत्ती नाही, आमच्याकडे गाडी असती तर आम्ही फिरलो असतो, समाजात गेलो असतो. पण त्या शिवाजी महाराजांनी मुठभर मावले. मग अश्रफी किती तर एकदम कमी होत्या आणि ते घोडे पण होते ना टट्टू, ते कमी वयाचे होते. मग एवढ्या असताना सुद्धा मी मोघल सल्तनत हकलून देईन असे गर्जना करणारे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे केवळ आईनी सांगितलंय, मॅडमनी सांगितलंय, तर ह्यांना विसरण्याची गोष्ट नाही आणि त्याच्यासाठी आई वडिलांची आवश्यकता आहे. पण त्या आईला ते गीताच माहिती नाही तर कुठं ते नुसतं म्हणजे वरून वरून सांगून नाही होत. कुठल्या आईला गीतेचा एक श्लोक येतोय, कुठल्या बाबांना गीतेचा एक श्लोक येतोय, बरोबर आहे की जी गीता भगवान श्रीकृष्णांनी म्हणजे तेच बालकडू जिजाऊंना आपल्या शिवाजी महाराजांना पाजलं. आणि ते शिवाजी महाराज आज हीच मुलं 6 वर्षाची असताना पहिली जातात, बरोबर ना? तर त्या 6 वर्षाची असताना काय बोललेले माहिती आहे का? जेव्हा शहाजी राजांना त्यांनी दरबारात नेलं ना, तेव्हा शिवाजीराजे 6 वर्षाचे कसली बुद्धी असेल, कसला म्हणजे प्रारब्ध म्हणतात ना की ते तेजस्वी विचार मागच्या जन्मातले ह्या जन्मात घेऊन आलेले आणि तेच विचार आपण प्रल्हाद आणि अभिमन्यूच्या ह्याच्यावरती घडलेले आहेत की त्यांनी चक्रव्यूह फोडला आणि त्या नारद ऋषींच्या आश्रमात राहिल्या. आणि हे बालकडू लहान लहान मुलांवर होत असतं, म्हणजे गर्भोपनिषद पण ते सांगितलेलं आहे. तर हे जे होत असतं ना ते पाजायचं असतं. पण आपले आई बाबा फोटो घेऊन कॅमेरा घेऊन काय दिसतंय कशी माझी मुलगी काय अशा ह्याच्यात जे काय चालू आहे ना ते फक्त विचार करण्यासारखी गोष्ट आहे. नुसते बोलतो आपण श्रीकृष्णांचे बालकडू पाजलं, रामाच्या गोष्टी सांगितल्या, पण त्या रामाच्या गोष्टी म्हणजे काय की ते शिवाजी महाराज 6 वर्षाचे असताना जेव्हा दरबारात गेले ना त्यावेळी शहाजीराजांनी सांगितलं की अरे आता मुजरा कर. सगळेजण मुजरा करत होते, सगळ्या जणांनी मुजरा केला त्यांना.
पण शिवाजीराजे 6 वर्षाचं म्हणजे तुमच्या एवढे आणि एवढे असताना ते काय म्हणाले माहिती आहे काय? म्हणता नाही नाही तर मी सांगत होतो आई की मला दरबारात नेऊ नको. राजे म्हणत होत्या त्यावेळी ते 6 वर्षाचे असताना की मला म्हणता नाही नाही दरबारी नेले आई, आशिरोनी पायी सर झुकू शकलो नाही, देशाचा राजा नाही देशनिष्ठ हो कसा कैसा, धर्माचा राजा नाही धर्मनिष्ठ हो कैसा, तू सांग तव चरणाते सर कापून ठेवीन माते. की आई हा देशाचा राजा नाही, हा कसला देश, हा काय हे सगळं आपली संपत्ती सारा सगळा बायांपाठी उडून म्हणजे उडून लावतोय, ह्याला मी नाही नमस्कार करणार. किंवा हा धर्माचा पण राजा नाही, ह्याला काय धर्म माहिती आहे. त्यावेळेला शिवाजी राजे बोलले की तू सांग, तू सांगितलं तर मी आताच्या आता माझी मान कापून ठेवेन, पण मी ह्याच्या.